कुळगाव बदलापूर नगर परिषद निवडणूक महाविकास आघाडी प्लस मनसे असं आम्ही एकत्रितरित्या लढणार आहोत. दोन वेळा स्थानिक सर्व पक्षीय नेत्यांची, म्हणजे महाविकास आघाडी प्लस मनसे या सगळ्या नेत्यांची चर्चा झालेली आहे आणि मला वाटतं उद्यापर्यंत या सगळ्या गोष्टीचा फायनल होऊन नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा शिवसेनेचा असेल अशा प्रकारचा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर केलेला आहे. परंतु उद्या सगळं पिक्चर क्लिअर. आम्ही इथं महाविकास आघाडी म्हणून कमी आहोत. खरं म्हटलं तर सत्ताधाऱ्यांची दोघांची भांडणं चालू आहे आणि म्हणून थोडाफार का नाही सुद्धा उशीर होतो, आम्हाला वेळ लागतो, परंतु विचाराने आम्हीही पाहतोय का दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ म्हणजे आमचा लाभ कसा होईल या सगळ्या गोष्टींची चर्चा विनिमय करून मगच आम्ही तो उद्यापर्यंत निर्णय घेणार आहोत. साधारणतः बघा पंचवीस ते तीस ठिकाणी उमेदवारांची नावं आलेली आहेत. मग त्याच्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे असतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे असतील, काही काँग्रेसची आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, अशा प्रकारे आतापर्यंत साधारणतः एक पंचवीस ते तीस लोकांची नावं आलेली आहेत.